निशांत राणे यांचं. चला, टाळ्यांच्या गजरात स्वागत. सुंदर फटका आणि एकच धाव, एकच धाव घेतली आहे मयूर यांनी. एक चेंडू एक धाव. आणि हा सुंदर फटका आणि हा झेल घेतलाय किरण यांनी.
कोणाची होती कॅच? मयूर. तो हमेशा दुसऱ्याच्या बॉलमध्ये घुसतो, हमेशा.
आणि अनुजला धावायची गरजच नव्हती तेव्हा.
आता पण मगाशी गेला तो, मगाशी पण आता गेला ना तिथे.
तो बिबट्यासारखा धावतो रस्त्यावरून असं जंगलातून मध्येच. आणि सुंदर झेल घेतलेला आहे, सुंदर झेल. आणि संघासाठी पहिला गडी गारद झालेला आहे श्री यांच्या रूपाने. नवीन फलंदाज आलेले आहेत आणि संघाचे कर्णधार भूषण, त्यांच्या नावातच भूषण आहे.
माझीच मॅच आहे.
विलोज बॉईजचे कर्णधार भूषण, त्यांना गोलंदाजी करतायत
पॉईंट ठेवा रे.
महावीर. सुंदर फटका, सुंदर गोलंदाजी. भूषण यांना एक धाव काढून समाधान मानावं लागेल. आता फलंदाजी करताना मयूर आणि सुंदर गोलंदाजी केली आहे आणि त्रिफळा उडवला आहे मयूर यांचा. कृपया वाद घालायचा नाहीये, पंचांचा निर्णय अंतिम असेल, पंचांचा निर्णय अंतिम असेल. वाद घालाय, दोन्ही पंचांना बोलू द्या, दोन्ही पंचांना बोलू द्या, सगळ्यांनी बोलू नका.
तो विशाल काय बोलला आता मध्ये? विशाल फास्ट होता, फास्ट बोलला ना
गणेश,
विशाल.
पंचांचा निर्णय अंतिम असेल, बोलू द्या त्यांना.
तू बाहेर आहे, तू आम्हाला बाहेर आहे, बाहेर आहे, नाही बाहेर आहे. आता अंपायरिंग कर, त्यांना विचार ना लेगी अंपायरला. आता लंबले, आता अंपायरने दिला आता ना, त्यांनी द्यायला पाहिजे ना. आधी तू देऊ शकतो, तू फक्त
कृपया कृपया वाद नका घालू, बोलू द्या, बोलू द्या, ऐका.
तो देऊ शकतो, तू नाही देऊ शकत, तो देऊ शकतो. नाही आता दिला डिसिजन झाला आता, सॉरी. तू देऊ शकत नाही, तू फक्त हाताने बघतोय. भांडण होतं इथे.
साहिल तू देणार. जा झाला डिसिजन आता तो देणार आहे. तू फक्त हातासाठी ठेवलाय, मग त्यांच्यामध्ये भांडण होतील ना मग. आता डिसिजन झालाय, सोड आता. आता नोय. हा म्हणून ते स्टे झालं, स्टे राहिलं डिसिजनला. तुला द्यायचंच नाही पाच डिसिजन. तुला कसं डिसिजन द्यायचंच नाही. पाच कोणी ठेवलं तुला पाच द्यायला?
कृपया सामन्याला सुरुवात करायची आहे.
देतो आपण.
सगळ्यांनी शांतता घ्या, शांतता घ्या.
आता नो, आता नो आहे, नो आहे.
काय आला आता? नो का आउट ना पण.
पण ह्याला कोणी ह्याला नो याला पण ह्याला कोणी सांगितलं नो द्यायला इथे?
रन किती आले आज? 4 ना?
4 धावा, 4 धावा. चेंडू किती? 4 चेंडू 4 धावा.
हे चेंज कसं करू शकतो आता?
नाही, लहानपण नाही, ही मजा असते.
मी फक्त त्याला बोलू शकतो तू.
जाऊ दे, इथे वाद नका करू, भांडू नका, भडकू नका, शांत राहा.
अरे पण हे बिनाकामाचे करामध्ये मग
4 चेंडू 4 धावा झाल्या आहेत.
तो अंपायरला शेवटपर्यंत
सुंदर गोलंदाजी महावीर यांची.
दोन अंपायर ठेव ना, बाकी ठेवूच नको.
5 चेंडू 5 धावा झाल्या आहेत विलोज बॉईज यांच्या.
डिसिजन द्यायला जातोय.
सुंदर फटका, पंच षटकार कडक.
षटकार.
धावा किती झाल्यात? 11 धावा झाल्यात. एक षटक संपलंय. विलोज बॉईज यांचे 11 धावा 1 षटक. स्टॅनफोर्ड कडून नवीन गोलंदाज किशोर कुमार.
तुला फक्त हाताचं नो द्यायला ठेवलं, तू बाकीचे नो देतोय.
मला
मगाशी पण जखमाने करत होता अंपायर.
त्यांनी बॉटल दिली, पाण्याची बॉटल. कोण बॉलर कोण आहे?
किशोर दुसरं षटक घेऊन. 1 चेंडू 12 धावा झाल्यात. 1 चेंडू 12 धावा. आता फलंदाजी करता आलेले आहेत भूषण. 1 चेंडू 12 धावा.
आणि भूषण बाद झालेले आहेत, झेलचीत झालेले आहेत. विलोज बॉईज कडून नवीन फलंदाज आलेत क्षितिज. क्षितिज
मी यांच्याकडे नाही राहिला, बोलू बोलू म्हणून मी नाही राहिला.
18 धावा झालेल्या आहेत. किती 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 झाले?
सांबर घेते का इंडिया झाला.
पंच थोडा सामना थांबवा. 12 धावा, 2 गडी बाद. ओके,
ये ये
2 बॉल ना, 2 चेंडू झालेले आहेत, 12 धावा झालेले आहेत. दुसरा गडी बाद झालाय भूषण यांच्या स्वरूपात. एक धाव, 13 धावा झाल्या आहेत, 3 चेंडू, 13 धावा, दुसरं षटक. सुंदर क्षेत्ररक्षण, एकच धावेवरती समाधान मानावं लागेल मयूर यांना. 14 धावा झाल्यात,
बरोबर.
15 धावा, हो बॉल, 5 चेंडू, 15 धावा.
हा डालो ना क्या
शेवटचा चेंडू, दुसऱ्या षटकातील शेवटचा चेंडू, 15 धावा. सुंदर क्षेत्ररक्षण. 2 षटकं संपलेली आहेत, 16 धावा झाल्या आहेत. विलोज बॉईज यांच्या 2 गडी बाद झालेले आहेत.
आणि नाहीतर आम्ही बॅटिंग आली, बॅटिंग घेतली तर.
आयुष्यात मी हरलेलोच आहे, तो काय हरवणार मला, बोल आता. योगेश नवीन गोलंदाज स्टॅनफोर्ड यांचा. सुंदर फटका, षटकार मारलेला आहे. 23 धावा झाल्या आहेत मोहन विलोज बॉईज यांच्या. 23 धावा, 1 चेंडू, 23 धावा. तिसरं षटक, 24 धावा, 2 चेंडू. फलंदाजीचा ताबा घेताना क्षितिज. 1 रुपया पडला. सुंदर फटका आणि हा षटकार मारलेला आहे. 30 धावा झाल्या आहेत, 3 चेंडू, 3 चेंडू, 30 धावा. तिसरं षटक विलोज बॉईज यांचं. आणि गचाळ क्षेत्ररक्षण.
32 धावा. षटकार. हा सुंदर झेल होता पण बिबट्यामध्ये धावला आणि झेल सुटला. 38 धावा, 38 धावा. बॉल किती झाले? 40 धावा. शेवटचा चेंडू, शेवटचा चेंडू तिसऱ्या षटकातील 40 धावा. आणि हा पंचांच्या कुशीत लागलेला चेंडू. षटक संपलंय. पंच एवढे तरबेज आहेत की त्यांनी उडी मारलेली आहे आणि झोपले होते, नाहीतर त्यांच्या बरगड्या 7-8 बरगड्या तरी तुटल्या असत्या. शैलेश शेवटचं षटक घेऊन शैलेश. स्कोर 3 षटकं संपल्यावरती 41 धावा झालेल्या आहेत.
एकच टीम बनवून ठेवा ना. त्या दोन सेटच्या दोन वेगवेगळ्या बनवता ना तुम्ही, एकच मजबूत टीम बनवून ठेवायची.
एक चेंडू 42 धावा. शेवटचं षटक, शेवटचे 5 चेंडू बाकी आहेत.
दोन वेगळ्या टीम का फोडताय?
चौथ्या षटकातील शेवटचे 5 चेंडू 42 धावा झाल्यात.
नाराज होतात त्यांना एक दिवस टर्फ बुक करायचा 12 वाजेपर्यंत खेळवायचं. नाराज
एकच धाव. 2 चेंडू 43 धावा.
त्याच्यामध्ये जो परफॉर्म करेल तोच टीम मध्ये इन होणार, असं आहे कॉम्बिनेशन. डायरेक्ट जिम लावून ठेवते.
3 चेंडू 44 धावा. 3 चेंडू 44 धावा. कृपया पंच निर्णय देतील, बाहेरून कोणी नो देऊ नका, नाहीतर सगळ्यांनी पंचांबरोबर उभे राहा.
काय आला आता?
50 धावा झालेल्या आहेत संघाच्या. पुन्हा एकदा षटकार मारलेला आहे. 56 धावा झाल्या आहेत. शेवटचा चेंडू 56 धावा विलोज बॉईज यांचा.
62 धावा केल्या आहेत. क्षितिज यांनी सुंदर फलंदाजी केली आहे. 62 धावा. स्टॅनफोर्ड यांना 63 धावा सामना जिंकण्याकरता हव्यात. 63 धावांची गरज सामना जिंकायला.
आता अर्धा तास रन रेट कमी कसला होईल बघा मग.
वरती आहे आणि त्याच्या खालोखाल कृपया सामन्याची सुरुवात करायची आहे. पंचमोहन यांना कळकळीची विनंती.
पंचमोहन यांना जेवण भेटलेलं नाही, त्यामुळे ते नाराज आहे.
अरे गेलाय तो.
जेवण भेटले.
बॅट्समन कोण आहे? बॅट्समन
फलंदाज
बॅट्समन
शैलेश आणि फलंदाजचं नाव
समीर समीर
समीर
बॉलर
आणि गोलंदाज मयूर. समीरला गोलंदाजी करतायत मयूर.
अच्छा है रे.
पंचांनी वाईट दिलाय. एक धाव, 0 चेंडू एक धाव
नहीं, इसका भी मूवमेंट है बॉडी का, लेकिन ये ना अच्छा, इसने ये मूवमेंट हुआ नहीं उससे. बॉल का स्पीड बहुत था ना,
आणि एक धाव घेतलेली आहे.
स्पीड क्या है 145 था, उसको मूवमेंट
एक चेंडू 2 धावा झालेत. एक चेंडू 2 धावा. आकाश यांनी झेल सोडलेला आहे.
त्याची स्पीड कमी झाली ना, कमी झाली, त्यामुळे मारतात त्याला.
पंचांनी वाईट दिलाय. स्मित हास्य करत
मध्ये स्विंग नंतर काय नाही.
सुंदर फटका आणि पंचांनी हसत हसत हा षटकार दिलेला आहे.
त्याच्या लाईन लेंथ वरती जर बॉल पडला तर नाही मारू शकत.
किती बॉल? 2 बॉल 9 ना?
एकदा भटकला ना
2 चेंडू 9 धावा झालेत स्टॅनफोर्ड.
तो मारतात. एक सिक्स पडला ना तो भटकतोच भटकतो, कुठं पण टाकतो
आणि पंच यांनी पुन्हा एकदा अवांतर धावेमध्ये भर घातली आहे. 10 धावा झाले, 2 चेंडू.
बॉलिंग चांगली आहे, त्याचीच बॉलिंग चांगली आहे.
सुंदर फटका आणि सुंदर क्षेत्ररक्षण समुद्रापलीकडे क्षितिज यांचं.
बोल ना, बोल.
सुंदर चेंडू, सुंदर चेंडू मयूर यांचा. 11 धावा झाले आहेत. बॉल किती झाले? 4 चेंडू.
पनवेलकर जे जिंकले तर विशाल गवलीकडून 200 रुपये.
सुंदर. आत्ताच आम्हाला येथे एक बातमी आलेली आहे, विशाल गवळी यांच्याकडून जर का पनवेलकर जिंकले तर 200 रुपयाचं पारितोषिक डिक्लेअर केलं त्यांनी. पंचांनी अवांतर धावेमध्ये भर घातली आहे. 12 धावा झाल्या आहेत स्टॅनफोर्ड यांच्या. 13 धावा झाल्या आहेत. अवांतर धावा वाढत चालले आहेत आणि हा झेल घेतलाय. कोणी घेतलाय हा झेल? अर्जुन. महाभारतातले अर्जुन यांनी झेल घेतलाय सुंदर असा. ते महाभारतातले नाही, कणकवलीचे चांगले क्षेत्ररक्षक आणि फलंदाज आहेत अर्जुन.
जरा बोल ना, बसून बसू का?
असं धन्यवाद. चांगला आवाज आपण दुपारच्या सत्रामध्ये ऐकत होतात आणि या दुपारच्या सत्रामध्ये पुन्हा एकदा आपण सर्वांचं खेळाडूंचं पुन्हा एकदा मनपूर्वक सहर्ष हार्दिक स्वागत आहे स्पर्धेच्या माध्यमातून. आपण पाहतोय फ्रेंडशिप चषक 2024चा थरार आपल्याला पाहायला मिळतोय आणि ही महत्वाची मॅच आपल्याला पाहायला मिळते. महत्वाच्या मॅचमध्ये आपण जर विचार केला तर पहिलं षटक, पहिल्या सत्राचा जर विचार केला तर लक्ष होतं तब्बल 63 धावांचं आणि ते मात्र पाठलाग करत असताना हा संघ आपल्याला पाहायला मिळतोय. मोहन आपल्याला सांगत असताना no ball, it is not no ball आपल्याला नक्कीच इथं सांगत असताना आपल्याला पाहायला मिळतात. मोहन पाटील यावेळेस जर विचार केला तर सकाळपासून मात्र इथे कडक अशी पंचांची कामगिरी करतात आणि अचूक असा उत्तर आपल्याला त्यांच्या माध्यमातून नक्कीच पाहायला मिळतोय. परत एकदा वाईट बॉल, दोन्ही हात पंचांचे समांतर, धावा मिळाल्या त्या अवांतर. अवांतर धावेच्या मदतीने धावफलक जाऊन पोहोचले 17, 17 ऑन बोर्ड. अजूनही 18 बॉल, 18 बॉलमध्ये 46 धावांची आवश्यकता आहे मॅच मध्ये. एक धाव ते मात्र एक बनण्यात आली आहे. एका धावेच्या मदतीने धावफलक जाऊन पोहोचले 18, 18 on board, 17 आत्ता धावा झाल्यात नक्कीच. यावेळी संधी होती, सगळे क्षेत्ररक्षक तिथे मात्र बॉल मागे धावत होते वेगाने. नोमा स्टँडिंगला चेंडू आदळलाय, एक धाव इथे मात्र एक वळण्यात आली आहे. 18 ऑन बोर्ड, 18 धावा धावफलकावरती आहेत. 2 बॉलचा खेळ झाला, उर्वरित अजूनही 4 बॉलचा खेळ बाकी आहे. स्लोवर गतीचा बॉल यावेळेस मात्र लॉफ्ट केलाय, क्षेत्ररक्षक तिथे तैनात आहे. चुकी घडत असताना मैदानात इथे मात्र मिळतील पूर्णपणे या 6 धावा आणि या 6 धावेच्या मदतीनं धावफलक पोहोचेल तब्बल 24 या धावसंख्येवरती. 24 runs score card, loss of 1 wicket. का मॅच आता मात्र मॅच मध्ये परिवर्तन पाहायला मिळतोय. येणारे 15 बॉल आणि 39 धावांची आवश्यकता अजून या मॅच मध्ये. 39 runs to win from 15 balls. एक चांगली मॅच आपल्याला नक्कीच पाहायला मिळते. यावेळेस परत एकदा हवेमध्ये प्रहार, इथे चुकी घडणार नाहीये. हाताचा पिसारा फुलवला होता, इथे मात्र क्षेत्ररक्षकाने टिपलाय जाईल आणि संकुष्टात आलाय फलंदाज शैलेश खेळ, फलंदाज बाद. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये इथे मात्र एंटर झाले. आपण पाहतोय महावीर यावेळेस फलंदाजीसाठी आलेत. पुढचा बॉल यावेळेस परत एकदा बॉल तयार आहे. यावेळेस ऑफ साईडच्या दिशेने फटका सजवायचा होता, एकदा इथे मात्र एक वळण्यात आली आहे. ही स्पर्धा आपण पाहतोय आपुलकीची स्पर्धा आहे, दमदार असं आयोजन आपल्याला सातत्याने पाहायला मिळतो. बरेच पर्व यावेळेस या स्पर्धेचे नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल याच मैदानामध्ये. ही क्रीडा नगरी म्हणजे होम ग्राउंड सर्व खेळाडूंची नक्कीच आहे. यावेळेस मैदानामध्ये नो बॉलचा कॉल आला पंचांच्या माध्यमातून. साहिल आणि मोहन आपण पाहतो, साहिल मामोणकर असेल, मोहन पाटील असेल, अचूक अशी कामगिरी आजच्या दिवसामध्ये मात्र केली आहे. आणि नक्कीच दोन्ही जर विचार केला दोन्ही व्यक्तींचा तर नक्कीच दोन्ही खेळाडू आहेत, एक अष्टपैलू खेळाडू दोघेही. यावेळेस काय फटका आहे, लाजवाब, stand and dispatch, sweet sound of the bat यावेळेस आपल्याला पाहायला मिळतोय. मिळतील पूर्णपणे 6 धावा आणि सेंचुरी देण्याचं काम केलं या षटकाराने. धावाला पोहोचले तब्बल 33 या आकड्यावरती. येणारे 12 बॉल आणि 30 धावांची आवश्यकता आहे. 15.00च्या सरासरीने इथे मात्र धावा पुढे सरसाव्या लागतील. जर सामना जिंकायचा असेल तर 15 धावा बनवण्याच्या खूप महत्वाच्या या मॅच मध्ये. येणारे 12 बॉल आणि 30 धावांची आवश्यकता अजूनही या मॅच मध्ये. चला स्पीडअप करा, चला मोहन विलोज, चला विनंती असेल वेळ घेऊ नका. बोल ना.
येणारे 15 बॉल आणि 30 धावांची, 12 बॉल आणि 30 धावांची आवश्यकता असताना यावेळेस मात्र सामना कोण जिंकेल? बॉलिंग ट्रॅकवरती सज्ज झालाय अरुण. यावेळेस नक्कीच यावेळेस संधी असेल पनवेलकर, स्टॅनफोर्ड पनवेलकरला. जर हा सामना जर आपण जिंकला तर नक्कीच विशाल गवळी यांच्या वतीने नक्कीच 500 रुपयाचा कॅश प्राईज असेल. नक्कीच साई चायनीज कॉर्नरचे प्रॉपरायटर आहेत. यावेळेस हवेमध्ये प्रहार केलाय, ऑन साईडला इथे मात्र पूल केलाय. एकदा वेकवण्यात आली आणि एका धावेच्या मदतीने धावफलक पोहोचलाय 34, 34 ऑन बोर्ड. यावेळेस आपण पाहतोय पुढचा बॉल. यावेळेस मात्र जोरदार प्रहार केला. इथे मात्र चुकी घडणार नाहीये. क्षेत्ररक्षकांनी ते टिपली असेल आणि संकुष्ट झालाय फलंदाज. महावीरचा खेळ फलंदाज बाद. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये सँडील आपण पाहतोय. संदीप यावेळेस आलाय. ओहो, यावेळेस मात्र नो बॉलचा कॉल आलाय. संधी आहे अजूनही या मॅच मध्ये, मात्र अजूनही ज्वलंत उदाहरण मैदानामध्ये आहे. परत एकदा बॅट आणि बॉलचा काही एक संपर्क झाला नाही. तेच तर्रार बॉल आपल्याला पाहायला मिळतोय, परंतु यावेळेस मात्र व्हाईट बॉलचा कॉल इथे मात्र आला पंचांच्या माध्यमातून. पुढचा बॉल परत एकदा, पुन्हा एकदा हा बॉल परत एकदा टाकावं लागेल. यावेळेस बॅटची लिडिंग एज आपल्याला पाहायला मिळते. मिड ऑफच्या दिशेने इथे मात्र फटका केलाय. यावेळेस बॅटची लिडिंग एज पाहावं लागेल. लाऊड अपील आहे यासाठी पंचांचा हात आकाशाच्या दिशेने. फलंदाजाला परतावं लागेल. फलंदाज के के बॅक टू डकआउट. मोठा मासा गायला लागत असताना वाघाची शिकार, फलंदाज बाद. आणि नक्कीच बी ग्रुप मध्ये आपण पाहतोय शेवटची मॅच असेल. एका बाजूला कुठली ही मराठा लायन ए आणि बी, मराठा लायन्स ए आणि मराठा लायन्स बी दोन्ही टीमचे कॅप्टन चला या टॉससाठी लगेच यायचंय. मराठा लायन्स ए तर मराठा लायन्स बी दोन्ही टीमचे कॅप्टन चला या. बी पूल मधली शेवटची मॅच आहे. दोन्ही एकाच घरातील संघ आमने सामने फाईट करताना पाहायला मिळतील. मराठा लायन्स ए तर मराठा लायन्स बी ही मॅच आपल्याला पाहायला मिळेल. दोन्ही टीमचे कॅप्टन चला या त्वरित. येणारे 7 बॉल ओव्हर झाली आहे.
या नाणेफेकीचं इथे मात्र कौल यावेळेस मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. टॉस होत असताना दोन्ही टीमच्या माध्यमातून असं नाणेफेकी जिंकली मराठा लायन्स बी आणि निर्णय घेतलाय गोलंदाजीचा आणि आमंत्रित केलं, इन्व्हाइट केलं मराठा लायन्स ए ला फलंदाजीसाठी. हे नक्कीच प्रश्नचिन्ह आहे की समोरच्या टीमला विचारलं की किती दम आहे तुमच्यामध्ये ते दाखवून द्या या मॅचमध्ये. मात्र आता चॅलेंज केलं मराठा बी ने मराठा ए साठी. नक्कीच एक फ्रेंडली मॅच आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल, Maratha A versus Maratha B. Yes, नक्कीच मोहन पाटीलच्या चेहऱ्यावरती स्माईल आपल्याला पाहायला मिळते. स्मित असं एक चॉकलेट बाय म्हणून ज्याची ओळख आहे. ओव्हर the cover फटका सजवला इथे मात्र एकदा पाहायला मिळते. एका धावेच्या मदतीने धावफलक पोहोचलाय 38. यावेळेस फटका चांगला, इथे मात्र चुकी घडणार नाही. वाघाची शिकार फलंदाज इथे मात्र फसलाय, फटका फसला इथे मात्र फलंदाजाला परतावं लागेल. फलंदाज बॅक टू डगआउट.
महेश साळुंके आलेत त्यांचा साळुंके.
त्याच दरम्यान आपण पाहतोय हार्मोनियममधील एक उभरते सितारे खऱ्या अर्थानं जर विचार केला तर एक मोठे खेळाडू आहेत, जुने जाणते खेळाडू आहे म्हणून ज्यांची ओळख आहे. आणि महेशजी साळुंके यांचं इथे नुकतंच आगमन झालंय, त्यांचं देखील मनपूर्वक सहर्ष हार्दिक स्वागत आहे. खऱ्या अर्थानं हार्मोनियममधील एक मोठं नाव आहे महेशजी साळुंके, त्यांचं देखील मनपूर्वक सहर्ष स्वागत या स्पर्धेच्या माध्यमातून.
काय नाव बॅट्समनचा?
धावफलक पोहोचले 40, 40 ऑन बोर्ड. फक्त एकच बॉल इथे उर्वरित आहे. इथे मात्र MS Dhoni स्टाईलमध्ये जरूर फिनिश केलं, परंतु हा सामना मात्र परास्त झाले आणि इथं मात्र हा सामना फिनिश झालाय आणि सामना जिंकलाय.
झाली ना ओव्हर झाली.
ओव्हर झाली. इथे दोन्ही अपडेटर आमचे सांगतात की
बॉल बाकी आहे, नो बॉल होता.
सुकी चुकीची दुरुस्ती, माणसांकडूनच चुका घडतात हे देखील लक्षात घ्या. शेवटचा बॉल असेल, 1 to go. यावेळेस हवेमध्ये प्रहार केलाय, नोमॅन्स लँडिंगने चेंडू आदळलाय. इथे मात्र सामना फिनिश झालाय आणि सामना जिंकलाय विलोज बॉईज या संघाने. जिंकलेल्या टीमचे हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि हरलेल्या टीमचे तेवढेच कौतुक. तेच लगेचच मॅचला इथे मात्र सुरुवात होईल. मराठा लायन्स ए विपक्ष फाईट करत असताना मराठा लायन्स बी.